जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी येथील शासकीय इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील बालरुग्ण विभागात शनिवारी दुपारी बाथरूममध्ये आग लागली. ती त्वरित विझवण्यात आल्याने मोठा अनर्थ टळला. घटनेच्या वेळी या एकवीस बालकासह त्यांचे नातेवाईक होते. पावसाचे पाणी या रुग्णालयातील बाथरूममध्ये झिरपून वायरिंगमध्ये जाऊन शॉर्ट सर्किटने आग लागली असं सांगण्यात आलं. आग भडकताच सुरक्षा रक्षक यांनी धाव घेऊन आग विरोधी यंत्रणेचा वापर करून आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठा अनर्थ टळला. या घटनेच्या दरम्यान बालरुग्ण विभागात एकवीस बालक आणि त्यांचे नातेवाईक हजर होते. त्यांना तातडीने अन्य विभागात नेण्यात आलं. या प्रकारामुळे रुग्णालयातील उपचार घेणारे आणि त्यांचे नातेवाईक घाबरून गेले होते. आयजीएम हे रुग्णालय तीनशे खाटांचं असून सध्या एकशे पन्नास रुग्ण उपचार घेतात, तर दररोज सुमारे एक हजार बाह्य रुग्ण येतात. दरम्यान स्थानिक आमदार यांना कळवण्यात आल्याने त्यांनी तातडीने धाव घेऊन पाहणी केली आणि इमारतीच्या स्थितीची तसेच अग्निशामक विभागाची त्वरित दखल घेऊन उपाय करावेत म्हणून पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रशासनातील संबंधितांना कळवल्याचं सांगितलं. आयजीएममध्ये आग लागल्याचे कळताच नागरिकांमध्ये विशेष करून परिसरात याची चर्चा होती. अनेकांनी भीतीही व्यक्त केली. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.